नमस्कार. आपण पेपर वाचत असतो, TV बघत असतो. स्टॉक मार्केटमध्ये ट्रेडिंग करणाऱ्या, इन्व्हेस्टिंग करणाऱ्या लोकांचं एक चांगली सवय की करंट अफेअर्सशी जोडलेले असतात लोक, बातम्या वगैरे. तर त्यातून आपण वाचताना बघताना आपल्याला काही गोष्टी कानावर पडत असतात की अमुक अमुक देशाची अर्थव्यवस्था ढासळती आहे किंवा एखाद्या कंट्रीची अर्थव्यवस्था सुधारते किंवा काय किंवा काय असं बघत असतो. त्यावेळी आपल्याला एक गोष्ट नजरेस पडते, ते म्हणजे GDP, gross domestic product. अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे म्हणून आपण आज त्या टॉपिकवर बोलणार आहोत. <coughs> तर GDP म्हणजे काय? तर GDP म्हणजे एखाद्या कंट्रीच्या इकॉनॉमीची तब्येत काय आहे आपल्याला त्यावरून कळते. म्हणजे सुदृढ आहे का वीक आहे हे आपल्याला कळतं. तर प्रामुख्याने तीन गोष्टींचाच विचार केला जातो. ठीक आहे. एक आहे शेती, सर्व्हिसेस आणि इंडस्ट्रीज. या तीन मेजर गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टींवर आधारित GDP असतो. मेजर 60-70% मिळून तिन्हीमध्ये शेअर आहे. तर नेमकं काय, तर एखाद्या स्पेसिफिक एका वर्षामध्ये प्रोडक्शन आणि सर्व्हिसेस यांचं पैशांच्या रूपात मांडलेलं मूल्यमापन म्हणजे GDP. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण असं उदाहरण घेऊ की इंडस्ट्रीवाईज विचार जर केला तर इंडस्ट्री वाईज ज्या काही गोष्टी आहेत तर त्यामध्ये अजून बरेचसे सेक्टर येतात, जसं की मायनिंग येतं, इन्शुरन्स, त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टी, जेवढ्या काही इंडस्ट्रीज आहेत ना मेजर 8-10, फिशिंग आलं त्याच्यामध्ये, फॉरेस्ट आल्या, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यापैकी तीन मेजर गोष्टी ज्या तुम्हाला मी आता सांगितल्या, तर या गोष्टींचं प्रोडक्शन किती झालेलं आहे आणि सर्व्हिसेस म्हणजे काय काय आलं. आता फॉर एक्झाम्पल हॉटेल्स ही एक सर्व्हिसेस आहे. तर समजा उदाहरण घ्या की एखाद्या स्पेसिफिक एका वर्षामध्ये हॉटेल इंडस्ट्रीमधून अमुक अमुक एवढं उत्पन्न आलेलं आहे. ते उत्पन्न कधी आलेलं आहे की जेव्हा प्रोडक्शन झालेलं आहे. ऑटोमोबाईलचं बघू आपण, ऑटोमोबाईलमध्ये काय किती कार्सचं प्रोडक्शन झालं, अशा सगळ्या गोष्टींना एकत्र करून त्यांचं पैशाच्या रूपात मांडलेलं मूल्य म्हणजे GDP. Main sector त्याच्यामध्ये ॲग्रिकल्चर, सर्व्हिसेस आणि इंडस्ट्रीज या तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्यामुळे GDP जर आपण बघितलं तर 2020मध्ये ड्यू टू कोरोना GDP आपला लो झाला होता, कारण तेव्हा प्रोडक्शन सगळं थांबलंच होतं ना जागेवर. आता आपला GDPचा आलेख जो आहे हा वाढत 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 चाललेला आहे आणि पुढच्या भावी काळामध्ये नक्कीच अजून इम्प्रूव्हमेंट होऊ शकते. सो GDP सोप्या भाषेत समजून सांगण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. Thank you, धन्यवाद.